धन्यवाद. त्यांनी पण रात्र दिवस एक करून माझ्या मागे ठामपणे उभे राहिल्या, त्या घराचा त्यांचा विचार न करता. आणि हा विजय सगळ्या 146 मधील राहणाऱ्या मतदारांचा आहे आणि मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. त्याचीच पोच पावती म्हणून आज लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवून दिलेला आहे. सातत्याने मी बोलत आले, 9 वर्ष काम केलेलं आहे आणि काम करणाऱ्यालाच लोक विजयी करतात, ते तुम्हाला रिझल्ट समोर आहे. हा विजय फक्त माझाच नाही, हा 146 मधील सगळ्या रहिवाशांचा आणि ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलंय त्या मतदारांचा विजय आहे. आणि नक्कीच पुन्हा समृद्धीची लाट 146 मध्ये तुम्हाला दिसेल, तुम्हाला प्रगतीची लाट 146 मध्ये दिसेल. आणि नक्कीच जी कामं मी लोकांना बोलून जे मी आज मला त्यांनी विजयी केलंय ते नक्कीच पूर्ण करून दाखवायचा प्रयत्न करेन.